Hi, welcome back to my channel Kapila's Diary. तर आम्ही आजचा प्लॅन केला होता मूवीला जाण्यासाठी. सय्यारा मूवी बघायचा होता, त्यामुळे आम्ही जाणार होतो. तर नाश्त्याचा प्लॅन ठरला. अगोदर नाश्ता करूनच मूवीला जायचं असं ठरलं, म्हणून आम्ही उत्ताप्पा, रवा डोसा, समथिंग असा नाश्ता केला आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो मॉलमध्ये. तर मॉलमध्ये जात असताना पाऊस खूप म्हणजे खूप पडत होता आणि 3-4 दिवस झालं कंटिन्युअसली कंटिन्युअसली पाऊस आहे. मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे मुंबईमध्ये. तुमच्या तिथे पण पाऊस सुरू आहे का हे कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही नक्की सांगा. तर मूवीचं टायमिंग होतं 10:15 आणि आम्ही निघालो होतो 10 वाजून 5 मिनिटांनी. तर कसं तरी आम्ही स्काय सिटी मॉलमध्ये पोहोचलो. खूप सुंदर असा हा मॉल आहे आणि आम्ही इथे सेकंड टाईम आलो होतो. आणि त्याच्यानंतर इथे आम्ही फर्स्ट टाईमला आलो होतो तो वॉर 2 पिक्चर बघण्यासाठी. 4DXचा तो जो एक्सपिरियन्स होता तो खूप मस्त होता. त्याच्यानंतर आम्ही मम्मीजींना घेऊन मी आणि गौरव आता सय्यारा पिक्चरसाठी आलो होतो या मॉलमध्ये. आणि मूवी बघण्यासाठी आम्ही खूप एक्सायटेड होतो. आम्ही म्हणण्यापेक्षा मम्मीजी खूप एक्सायटेड होत्या, कारण त्यांच्या फीडवरती, मोबाईलच्या, इंस्टाग्रामच्या, यूट्यूबच्या फीडवरती सय्यारा मूवीचेच सगळं शॉर्ट्स येत होते. त्यामुळे त्यांना ते एक्साइटमेंट त्यांची वाढलीच होती. मला हा मॉल खूप आवडला, छान वाटत होतं या मॉलमध्ये. आणि मॉलमध्ये पोचल्यानंतर आम्ही निघालो होतो. तुम्हाला समोर दिसत असेल आयनॉक्स मेगा प्लेक्समध्ये, जिथे आम्ही मूवी बघणार होतो. आणि इथे आम्ही वॉर पिक्चरसाठी आलो होतो, वॉर 2साठी. आणि 4DXमधला जो एक्सपिरियन्स होता खूप मस्त होता. एक काहीतरी नवीन असा एक्सपिरियन्स होता. आणि हा जो प्लेस आहे तो तुम्हाला दिसतोय तो खूप सुंदर होता फोटो सेशनसाठी. आम्ही तिथेसुद्धा फोटो काढले आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो आमच्या सीटकडे. तर सीट कुठे आहे ते गौरव बघत होते आणि फायनली आम्ही सीटवरती जाऊन बसलो. त्याच्यानंतर मूवी सुरू झाला. मूवी सुरू झाल्यानंतर हा जो स्टार्टिंगचा जो डायलॉग आहे तो तुम्ही बघितला असेल, खूप सुंदर होता सय्यारा. आणि मूवी बघत बघत असताना स्टार्टिंगला कोणीच दिसत नव्हतं. आम्हाला वाटलं आम्हीच आहे की काय, पण नंतर नंतर सगळे यायला लागलेत. आणि मूवी आम्ही पोचल्यानंतरच स्टार्ट झाला, कारण आम्हाला वाटलं होतं की आता लेट झाला, मूवी स्टार्ट झाला असेल, पण तसं नाही झालं. आम्ही पोचल्यानंतर काही वेळाने मूवी स्टार्ट झाला. त्याच्यानंतर मूवी बघत असताना इंटरवलचा टाईम आला. इंटरवल म्हणजे पॉपकॉर्न टाईम. तर पॉपकॉर्न वगैरे आम्ही घेतले छान आणि त्याच्यानंतर आम्ही थोडेफार क्लिप्स काढल्या, थोडेफार व्हिडिओज काढले, फोटोज काढले आणि त्याच्यानंतर बॅक टू मूवी. मग मूवी बघण्यासाठी आम्ही गेलो. मूवी आम्ही पॉपकॉर्न खात मस्तपैकी आम्ही बघितला, एन्जॉय केला. त्याच्यानंतर मूवी संपल्यानंतर जेव्हा आम्ही बाहेर पडलो तेव्हा मॉलची ही परिस्थिती होती, कोणीसुद्धा नव्हते. फक्त जेवढे मूवी बघण्यासाठी आले होते तेवढेच सगळे घरी निघालेले आपापले. तर मॉलमधून जेव्हा बाहेर पडत होतो त्यावेळेला ॲटोमॅटिकली डोअर ओपन होत होता. ते मला असं वाटत होतं खुलच्या सिमसिम म्हटल्यासारखं आणि खूप मस्त वाटत होतं. असं वाटत होतं की सारखं तिथून ये जा करावं, पण तेवढा वेळ पण नव्हता आणि मॉल बंद होण्याची वेळ पण आली होती. मॉलमध्ये बाहेर पडल्यानंतर खूप मोठा पाऊस पडला होता आणि त्यामधूनच आम्ही रिक्षा करून कसंतरी आम्ही घरी पोहोचलो. vlog कसा वाटला हे नक्की सांगा. चला तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नीट राहा, हसत राहा आणि हो, स्वतःची काळजी घ्यायला अजिबात विसरू नका. बाय.